कसं आहे, हे जे शेतजमिनीचा विषय आहे तो चौक ग्रामपंचायत आणि तुपगाव ग्रामपंचायत असं दोघांच्या मध्ये आहे तो त्याच्यामुळे. कारण काय होतं मग दोन पंचायतीचा विषय येतो आहे असं होतं आहे. आणि सकपाळ सरांनी जवळजवळ ह्या वयात पण त्यांचं वाखाणण्यासारखं की त्यांनी दोन वर्ष फार पाठपुरावा करून ते ह्या प्रश्नाची सोडवणूक करायला बघतायत, पण काय त्याच्यातून काय सोल्युशन पाहिजे तसं निघालं नाही अजून. त्याच्यामुळे त्याचा कुठेतरी सोक्षमोक्ष व्हावा म्हणून सरांनी शेवटी उपोषणाचा निर्णय घेतला. तर त्याच्यातून लवकरात लवकर तोडगा निघावा अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. कारण त्या कदाचित पंचायत लेवलचा विषय नसेल हा, म्हणून मग कुठेतरी खालापूर तालुका तालुका प्लेसच्या तिथे त्याची दखल घ्यावी यासाठी आम्ही सरांना पाठिंबा देण्यासाठी इथे आलेलो आहेत. ॲक्च्युली ते एक तर मुळात आता <clears throat> शेतकरी आता राहिले नाहीत, टिकून टिक टिकत नाहीत आपल्या इथं अजून. तर काही लोकांनी जमिनी ठेवलेल्या आहेत अजून, तर त्या त्यांना कुठेतरी प्रोत्साहन मिळालं मिळावं आणि हा मार्ग नि त्या सांडपाण्याचा निचरा कुठेतरी त्याचं सोल्युशन असावं, हे यांनी पंचायतांनी तो कायमस्वरूपी तोडगा काढावा. कारण काय डबल पीक आहे त्याच्या तिथे, सगळं पीक आहे, भातशे भातशेती पण होते आणि हिवाळ्यामध्ये वाल वगैरे मटकी मूग वगैरे ह्याचं पण पीक आहे. पण आता या दोन वर्षापासून वस्ती वाढल्यामुळे खराब पाणी सगळं येतं, त्याच्यामुळे दोन्ही पिकं होतच नाही त्याच्यामध्ये. तर त्या पंचायतींनी कुठेतरी ह्याच्यावर तोडगा काढावा. खालापूर तालुका कोण अधिकारी असतील त्यांना थोडं यामध्ये लक्ष घालावं अशी आम आम्ही सरांच्या वतीने ग्रामस्थांच्या वतीने सरकारलाच विनंती करतो.
शासनाकडे सकपाळ सर गेली दोन वर्ष ग्रामपंचायतीमध्ये आमच्या सांडपाण्याविषयी ते शेतीमध्ये सांडपाणी गेलेलं आहे, त्याच्याविषयी दोन वर्ष ते भांडत आहेत, पण त्याचा काय उपयोगच नाही. त्या त्याच्यामुळे शेवटी त्यांनी आज हा उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे. त्यांनी पत्र सगळ्यांना पत्र बी डी ओना केले, तहसीलदारांना केले, सगळे त्यांच्या मुलांनी मुख्यमंत्र्यापरत पत्रव्यवहार केलेला आहे, पण तरी काय त्याचा फायदा नाही. मिटिंग आमच्या घेतात, थातूरमातूर आम्हाला उत्तरं देतात आणि नंतर ते परत आहे तसंच चालू आहे. पाणी काय आमचं बंद झालेलंच नाही आहे ते, आणि पाणी बंद नाही, अख्खी ती तुपगावपासून जी जी खलाटी आहे त्यात अख्खी नापिकी झालेली आहे सर्व. त्याच्यामुळे शेतकरी काय हवालदिल झालेला आहे त्याच्यामुळे, आणि त्याच्यामुळे सकपाळ सरांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे, त्याशिवाय त्यांना पर्यायच नाही आहे.
तालुक्यामध्ये तुपगाव आणि चौक ग्रामपंचायतीमध्ये आज गेली दोन वर्ष सपकाळ सरांनी सांडपाण्याच्या संघर्षाचा प्रयत्न चाललेला आहे. कागदोपत्री सगळ्या काही गोष्टी केलेल्या आहेत, पण कोणताही अधिकारी आजपर्यंत त्याला दाद देत नाही. संपूर्ण शेतीची नुकसान झालेली आहे. वर्षानुवर्षे आज दोन तीन वर्ष वालाचं पीक, कडधान्य, मूग, मटकी याचं काही पीक येत नाही. शेतीच्या संपूर्ण शेतीला नुसती घाण वास सुटलेला आहे. त्याच्यामध्ये प्लास्टिक पिशव्या, प्लास्टिक तुमच्या बाटल्या वगैरे, घाण कचरा, घन कचरा आलेला आहे. त्याच्यामुळे काही काही ठिकाणी असे ढिगारे झालेले आहेत. त्याच्यामुळं आज जो हा त्यांनी जो सपकाळ सरांनी हा जो मार्ग स्वीकारलेला आहे, आम्ही शेतकऱ्यांनी जो हा मार्ग स्वीकारलेला आहे का ह्याला कुठे ना कुठेतरी बाबा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि तो न्याय आजपर्यंत मिळत नाही. म्हणून तर आज त्यांनी जे आमरण उपोषण केले आहे त्याला आमची सर्व शेतकऱ्यांची साथ आहे, एवढी आमची नम्र विनंती.